जेवढी ती तुम्हाला स्क्रीनवर विलन टाईप्स वाटते तशी ती अजिबात नाही आहे. माझ्याकडे बघून कदाचित हिचं लग्न आहे असं होत असेल, पण हीच तर त्यातली मजा आहे. आत्ता पण ती त्याचा राग रागच करते, कारण तिला तो आवडतच नाही आहे. तो पूर्ण वेळ नुसतं दारूची बाटली हातात घेऊन वावरत असतो.
हॅलो, मी अदिती, इट्स मज्जामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. साधी माणसं या मालिकेच्या सेटवर आहे आणि आपल्या मीराची मेहंदी आहे. मीराचं लग्न सोहळा आहे. मीरा माझ्यासोबत आहे. कशी आहेस?
मस्त, तू कशी आहेस?
अगदी मजेत आहे. बरं, आता मेहंदी सोहळा सुरू आहे. हातावर S सुद्धा याआधी आम्ही प्रोमोमध्ये बघितलाय. एकंदरीतच मेहंदी सोहळ्याबद्दल काय सांगशील?
मीराचे बाबा नुकतेच गेले. तिने तिच्या बाबांना गमावलं आणि त्यानंतर त्यांची इच्छा होती की तिने लग्न करावं आणि एकदम सुशिक्षित मुलाबरोबर लग्न करावं, जो सूट टाय पॅन्ट असं घालतो आणि एकदम गाडीत फिरतो आणि एकदम छान असं कुटुंब असलं पाहिजे. त्यामुळे मीराचं आता लग्न होतं आहे आणि तिने लग्नाला होकार दिला आहे. पण काहीतरी तिला एक एक हिंट्स मिळत आहेत की काहीतरी चुकतंय किंवा काहीतरी वेगळं होत आहे आणि त्या हिंट्सची सुरुवात मेहंदीच्या सोहळ्यातून होते. कारण मेहंदीवाली चुकून पीच्या ऐवजी, तिचं लग्न पंकज बरोबर होणार असतं, तर ती पीच्या ऐवजी S गिरवते आणि ती खूपच निराश होते की अरे S का? आणि म्हणजे कुठल्याही नवरीच्या हातावर तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं जर अक्षर चुकलं तर तिला म्हणजे ती नवरी आहे, कम ऑन, त्यामुळे तिला ते खूप फील होणार, तसं तिला खूप फील होतं. पण कदाचित काहीतरी तिला हिंट्स देत आहे युनिव्हर्स आणि कदाचित काहीतरी तिला सांगू इच्छित आहे की अरे एसशी तुझं काहीतरी पुढे नातं आहे एक. पण ते तिला ऑफकोर्स आता कळणार नाही. आणि इन the mean while Satya सगळीकडे घरात वावरताना दिसेल तुम्हाला, जिथे तो आईला मदत करतो, बहिणीला मदत करतो आणि कुठेही बाबा नाही आहे त्याची त्यांना कुठेही कमी फील करून देत नाही. त्यामुळे असं सगळं एक एकंदरीत वातावरण आहे घरात.
बरं, साधी माणसं या मालिकेचं नाव आहे आणि मालिकेप्रमाणेच तुझा साधा सिंपल लुक आहे. लग्न सोहळा पण अगदी त्याप्रमाणेच पार पडतोय. त्याबद्दल काय सांगशील?
लग्न म्हटलं की हेवी ज्वेलरी, हेवी साड्या वगैरे नॉर्मली आपण TV सिरियल्समध्ये बघतो, पण आता तुम्हाला माझ्याकडे बघून कदाचित हिचं लग्न आहे असं होत असेल, पण हीच तर त्यातली मजा आहे, कारण लग्नात ज्वेलरी आणि कपडे सोडून पण ॲक्चुअली ज्वेलरी आणि कपडे सोडूनच बाकीची मजा जास्त अनुभवायची असते आणि तीच कदाचित आम्ही आता अनुभवू, कारण साधे कपडे, साधी ज्वेलरी म्हणजे काहीच म्हणजे नाहीच आहे असं आपण म्हणू शकतो, की एखाद्या एखाद्या मैत्रिणीचं लग्न अटेंड करायला जाताना जसा आपला लूक असतो साधारण एक किंवा त्याच्याही पेक्षा कमी असा एक लूक आहे. त्यामुळे साध्या माणसांचं हे साधं लग्न आहे आणि आम्हाला पण खूप म्हणजे आमची लगीनघाई सुरूच आहे. त्यामुळे तुम्ही या जरा मदतीला, आम्हाला गरज आहे. <laughs> सगळं एकटा बिचारा सत्याच करतोय.
नक्कीच.
<laughs>
बरं, सत्या आणि तुझी नोकझोक आम्ही मालिकेत बघतोच, पण आत्ताची नोकझोक कशी आहे आणि आत्ताचा बॉन्ड कसा आहे तुमचा?
आता पण ती त्याचा राग रागच करतेय, कारण तिला तो आवडतच नाहीये. तो पूर्ण वेळ नुसतं दारूची बाटली हातात घेऊन वावरत असतो, कोणालाही काही बोलत असतो, गुंडगिरी करत असतो. सो तिला हा स्वभावच आवडत नाही आणि मला नाही वाटत कुठल्याही मुलीला आवडेल. त्यामुळे तिला असं होतं की मी जरी या लग्न म्हणजे घरात चालले लग्न करून तरी हा तिथे असणारच आहे. त्यामुळे थोडंसं तिचं डोकं त्यावरून फिरलेलंच आहे. पण बाकीची सगळी लोकं आहेत जी तिला असं वाटतं की खूप छान आहेत मनाने, त्यामुळे ती खुश आहे.
बरं, सुप्रियाताई तुझ्या सासूबाई असणार आहेत, त्यामुळे सुप्रियाताईंसोबत काम करण्याचा अनुभव किंवा याआधी कधी काम केलंयस का आणि ते सगळं कसं असणार आहे तुझ्यासाठी?
सुप्रियाताईबरोबरचं हे पहिलंच काम आहे. याआधी ऑब्व्हियसली आम्ही एकमेकींना ओळखत होतो, कार्यक्रमांमध्ये भेटलोय आम्ही, इन जनरल लग्नांमध्ये भेटलोय वगैरे, पण काम केलं नव्हतं. आणि येस, आता पहिल्यांदाच काम करतोय. पण जेवढी ती तुम्हाला स्क्रीनवर विलन टाईप्स वाटते तशी ती अजिबात नाही आहे. उलट त्या पूर्ण त्याच्या ऑपोजिट आहे, कारण सगळ्यांसाठी सगळं करायचं असतं तिला. <laughs> त्यामुळे जरी तुम्हाला ती माझी सासू म्हणून तिचा कदाचित थोडा राग येणार आहे किंवा येऊ शकतो, पण इन रियालिटी ती खूपच गोड आहे. <laughs>
बरं, जाता जाता प्रेक्षकांना मेहंदी सोहळ्याविषयी काय सांगशील?
एवढंच सांगेन की साधी माणसं या आमच्या मालिकेत आता एक नवीन कथा तुम्हाला पाहायला मिळणार आहे, एक नवीन गोष्ट कदाचित उलगडणार आहे. त्यामुळे हे एपिसोड्स आहेत कदाचित ह्याच्या आधी तुम्ही काही एपिसोड्स मिस केले असतील, पण हे एपिसोड्स मिस करू नका, कारण इथून पुढे जी एक कथेला सुरुवात आहे ती सगळे या एपिसोड्समध्येच होणार आहे. त्यामुळे लग्नाचे एपिसोड्स प्लीज मिस करू नका, कारण एक साधं लग्न आहे, पण त्याच्यात ट्विस्ट्स आणि टर्न्स आणि ड्रामा खूप आहे, त्यामुळे नक्की बघा.
नक्कीच बघणार. So thank you so much.
Thank you, thank you.
Marathi चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.